सहसा मी विश्वासानेच बोलतो, आत्मविश्वासानेच बोलतो, अजिबात ओव्हर कॉन्फिडन्स नाही. पण एक ऐतिहासिक असा विजय हा शिवाजीनगर मतदारसंघामध्ये होताना दिसतोय. मला ज्या पद्धतीने लोकांनी प्रतिसाद दिला, मला पूर्ण विश्वास आहे की वीस तारखेला खूप संख्येने, जास्तीत जास्त संख्येने मतदान सुद्धा होईल आणि भूतो न भविष्य असा एक ऐतिहासिक विजय हा तेवीस तारखेला संपन्न होईल असा मला पूर्ण पूर्ण विश्वास आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत, आमचे आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत आणि आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आहेत. कुठेतरी मी त्यांना दोन अडीच वर्ष एकत्र काम करताना बघतोय आणि त्यांच्या महाराष्ट्र सगळा जो काही त्यांनी या पद्धतीने चालवला, मला असं वाटतं की ग्राउंड कनेक्ट, एक्झेम्पलरी व्हिजन आणि अतिशय उत्तम ऍडमिनिस्ट्रेशन या सर्व गुण संपन्न असे तिन्ही नेते आणि त्यांनी ज्या पद्धतीने या दोन अडीच वर्षामध्ये महायुतीचं सरकार चालवलं आणि शेवटच्या सहा महिन्यामध्ये ज्या पद्धतीने महत्वाच्या योजना जाहीर करणे, त्याचं इम्प्लिमेंटेशन करणे, ह्याच्यानी नक्कीच मला वाटतंय की खूप लोकांना सुद्धा कळतं की कोण गव्हर्नन्स बद्दल सिरियस आहे. युनिव्हर्सिटी फ्लायओव्हर असेल, शिवाजीनगर हिंजवडी मेट्रो असेल, खडकीचा रोड वाइंडिंग जुन्या मुंबई पुणे हायवेचा असेल, एल्फिन्स्टन रोड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोडचं खडकीचं रोड वाइंडिंग असेल, चोवीस बाय सातचं टाक्यांचं कम्प्लिशन असेल, आपल्या एस टी पीचा जो प्रोजेक्ट आहे त्याचं जे काही कम्प्लिशन असेल, रिव्हर फ्रंटचं जे काही पेंडिंग काम असेल, इतकी कामं आता जी अर्बन रिन्युअलची सगळी प्रोजेक्ट्स लागली आहेत ती सगळी कामं आता पुढच्या दोन ते तीन वर्षामध्ये कंप्लीट होणार आहेत. आणि त्याचबरोबर जे काही आपले सगळ्या सेवा वस्त्या आहेत त्याच्यामध्ये सुद्धा खूप काम करायची गरज आहे. त्यामुळे येणाऱ्या पाच वर्षामध्ये मला असं वाटतंय आमूलाग्र बदल हा शिवाजीनगर मतदारसंघामध्ये जो ऑलरेडी प्रोजेक्ट चालू आहे तो कंप्लीट झाल्यावरती आपल्याला जाणवेल. खूप ठिकाणी असं जाणवलं की लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या भावनेनी सरकारनी ही योजना प्लॅन केली, इम्प्लिमेंट केली आणि ती मला वाटतं सगळ्या महिलांना खूप भावली आणि त्यांना हे माहिती आहे की हे सरकार जे निर्णय घेतं ते इम्प्लिमेंट करतं, एंड पर्यंत नेतं आणि त्याच्यामुळे भविष्यामध्ये सुद्धा त्यांना माहिती की ही ही जी योजना आहे ही अशीच निरंतर चालू राहील आणि त्याच्याने नक्कीच एक एक सकारात्मकता एकंदरीत महिलांमध्ये जाणवली मला या योजनेमुळे, समरसता जाणवली आणि त्या त्या त्याच्या त्याचा कुठेतरी एक मेजर इम्पॅक्ट हा या निवडणुकीमध्ये होईल असा मला पूर्ण विश्वास. मी स्वतः एकदा नगरसेवक राहिलो, आमदार झालो, पुन्हा आमदारकीचं मला निवडणूक तिकीट दिलंय.
अ, मला जेवढं काही पक्षाने दिलंय त्याच्यासाठी मी म्हणजे पूर्ण जन्म पक्षाचा ऋणी आहे. त्याच्यामुळे माझी कुठलीच अभिलाषा नाही, जे पक्ष सांगेल ते काम करत राहणं हेच माझ्या अ, म्हणजे ह्याच पद्धतीने मी काम करतो.